नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. सात जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अकलूजमध्ये दोनशे पंचवीस क्विंटल जास्तीत दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार तीनशे बारा क्विंटलची जास्तीत दर दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच खेड चाकणमध्ये चारशे क्विंटल जास्तीत दरमध्ये अठराशे, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. तसेच मंचरमध्ये चार हजार सातशे आठ क्विंटलची जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एकोणीसशे. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये एक हजार त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे. तसेच सातारामध्ये एकशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. तसेच राहतामध्ये सहा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत दर दोन शंभर रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.